अमृता फडणवीस यांनी दिव्यांग बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन केलं साजरं. माझ्या आता राज्यातील बहिणींसोबत नणंद भावजयचं नवीन नातं जोडलंय, हे नवीन नातं आहे, आपण एकमेकांचं सुखदुःख वाटून घेऊ. देवेंद्र फडणवीस यांनी बहिणीच्या रक्षणासाठी लाडकी बहीण योजना आणली, त्यात राजकीय दृष्टिकोन नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना कोट्यावधी बहिणी लाभल्यात. देवेंद्र फडणवीस यांच्या पारदर्शकपणावर, प्रामाणिकपणावर विरोधक याआधी सुरू केलेल्या जलयुक्त शिवारसारख्या अनेक चांगल्या योजनांवरही विरोधकांनी टीका केली, त्यामुळे ते आताही टीका करतायत. सरकारने चांगल्या हेतूनं लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ती पुढेही सुरू ठेवतील, त्यात आवश्यक वाढ करतील अशी अपेक्षा आहे.
ॲज अ मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून ते आपली रक्षा करतात, ते उपस्थित झाले आहेत. रक्षासूत्र बांधून माननीय अमृताबाईंनी त्यांना रक्षासूत्र बांधणार आहेत. मनोज दादा नेहमी सुनीताताईच्या पाठीशी उभे असतात, तसेच ते आता आपल्या सगळ्या महिलांच्या पाठीशी उभे राहणार.
दिनू भाऊ दिनू भाऊ कॅमेरा.
देवेंद्रजीच्या लाडल्या बहिणी आहेत सगळ्या आणि लाडल्या वहिनी त्यांना ओवाळतात आहे.
नाही, आता आमच्या बहिणीनी राखी बांधली, आता लाडक्या भाऊंसाठी पण योजना निघेल.
नाही, निघाली आहे ना रोजगाराची.
संदीपजी.
कारखान्यामध्ये हे.
नाही, राजनैतिक लाडके भाऊ.
हा.
ते संदीपजी जोशी पण आपले भाऊ उपस्थित झालेले आहेत, त्यांना पण मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावे.
अरे यार, काय करू?
अरे मित्रा, मागून धक्का नको मारू ना यार.
आज सर्वांनाच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जयसिंगजी माझ्याबरोबर आहेत, त्यांना मी राखी बांधली. बंटीजी आहेत ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि मला खूप आनंद आहे की माझ्या या दिव्यांग दिव्य बांधवांना मी राखी बांधली आणि हा आमचा आता जन्माचा एक संबंध इथनं चालू झालेला आहे भाऊ बहिणीचा. तसंच मी काही स्त्रियांना सुद्धा राखी बांधली आणि त्यात त्यांनी देवेंद्रसाठीच एका प्रकारे मला शुभेच्छा दिल्या आणि त्या मी देवेंद्रजींना नक्की कळवेन आणि त्यांच्याबरोबरच एक नातं चालू झालं माझं आज.
हे रक्षाबंधन या महिलांसाठी महत्वाचं होतं, कारण लाडकी बहीण योजनेचे त्यांना पैसे देखील मिळाले, राजकीय त्याचा लाभ घेणार नाही असं देखील म्हणणं आहे.
समोर
लाडकी बहीण एक खूप चांगली योजना अशी चालू झालेली आहे, पण मला वाटतं तो एक मनात जी संवेदना होती आपल्या शासनाच्या मनात की स्त्रियांसाठी काहीतरी आपल्या परे चालू करणं जरुरी आहे, ते चालू केलं आणि गरीब स्त्रियांना आणि पात्र स्त्रियांना हे आता मिळणं चालू झालं याचा मला आनंद आहे.
या योजनेच्या माध्यमातून देवेंद्रजींना लाखो कोट्यवधी बहिणी ज्या आहेत त्या लाभल्या, तुम्हालाही केवढा नणद जे आहे ते लाभल्या.
आमचं नवीन नातं जसं मी आता सांगितलं नणंद भावजाईंचं चालू झालेलं आहे आणि त्यात खूप प्रेम येणाऱ्या दिवसांमध्ये वाढणार आहे हे मला दिसून येत आहे.
विरोधकांनी कुठेतरी टीकाही या सगळ्या योजनेसंदर्भात केली, कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सावत्र भाऊ असा उल्लेख केला. तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल?
मला एवढं ठाऊक आहे की विरोधकांनी देवेंद्रजींच्या चांगलेपणावर, देवेंद्रजींच्या ट्रान्सपरन्सीवर, ऑनेस्टीवर किंवा जलयुक्त शिवारसारख्या योजनांपासून चालू करून प्रत्येक योजनेवर पण टीका आजपर्यंत केली आहे, तर यावर टीका करतील हे काही नवीन बाब नाही आहे. तर त्याची सवय झाली असल्यामुळे आम्ही चांगली कामं चालू ठेवू आणि ते टीका करत राहतील.
पण आता महाविकास आघाडी म्हणतं की आमचं सरकार आल्यावर 3000 रुपये लाडक्या बहिणींना देऊ, अमाऊंट वाढवून देणार आहे.
तुम्ही वाहन देण्यासाठी आहात.
मला एवढं माहीत आहे की जे चालू झालंय ते त्यांनी चांगल्याने चालू ठेवावं आणि पुढची काय तरतूद असेल ते आज तेच ठरवतील आणि ते सगळ्यांपुढे आणतील.
Thank you.